उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं त्रिवेणी संगमावर सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याची आज महाशिवरात्रीच्या पर्वावर होणार सांगता. शेवटच्या अमृत स्नानासाठी भाविकांची रीघ. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या प्रयागराजच्या कुंभमेळ्यात गेल्या चव्वेचाळीस दिवसात पासष्ट कोटी नागरिकांनी केलं पवित्र स्नान. प्रयागराज इथून भाविकांसाठी रेल्वेच्या साडेतीनशेहून अधिक गाड्या. आज महाशिवरात्रीनिमित्त बारा ज्योतिर्लिंगांसह देशभरातल्या शिवमंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. संतोष देशमुख हत्या प्रकरणी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती, तर बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी श्रीमंत परदेशी लोकांसाठी जाहीर केला गोल्ड कार्ड कार्यक्रम. या कार्यक्रमात अंतर्गत पन्नास लाख डॉलर्स खर्च करून अमेरिकी नागरिकत्व घेता येणार. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता दहावीची परीक्षा दोन टप्प्यात घेण्याच्या धोरण मसुद्यावर सी बी एस सीनं हितसंबंधितांकडून मागवला अभिप्राय. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज एकोणसाठावा आत्मार्पण दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातून अभिवादन. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडविरुद्धच्या लढतीत नाणेफेक जिंकत अफगाणिस्तानच्या फलंदाज फलंदाजीचा निर्णय.